अश्विन पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हणूनही साजरी केली जाते. यास माडी पौर्णिमा असेही म्हणतात. ही शरद ऋतूतील अश्विन महिन्यात येते. या दिवशी दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, बदाम, चारोळ्या इत्यादी गोष्टी घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडून देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगतात की उत्तर रात्री साक्षात लक्ष्मी देवी येऊन कोजागिरीती असे विचारते, म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. याचा मतितार्थ आहे की कोण सजग आहे आणि कोण ज्ञानासाठी आतुर आहे असे देवी विचारत असते. पौराणिक कथानुसार या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता, त्यामुळेही ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी श्रीकृष्ण अवतार, धनाची लक्ष्मी देवी आणि 16 कलेच्या चंद्राची पूजा केल्याने विविध वरदानं प्राप्त होतात. चंद्र त्याच्या 16 कलांसह परिपूर्ण तयार होतो आणि पृथ्वीवर अमृताचा वर्षाव करतो. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जास्त जवळ असतो. चंद्राच्या प्रकाशात विशेष सकारात्मक ऊर्जा असते. या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटवल्याने त्याची किरणे दुधात पडतात. ऋतू बदल झाल्यानंतर अनेक संक्रमित आजार बळावतात. तसेच या काळात आपल्या शरीराला विशेष ऊर्जेची गरज असते. चंद्राच्या प्रकाशात आटवलेले दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कृषी संस्कृतीत हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. या पौर्णिमेला माणिकेधारी म्हणजे मोती तयार करणारी असेही संबोधले जाते. निसर्गाबद्दल वाटणाऱ्या कृतज्ञतेपोटी कोकणात नवान्न पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी घराघरात नवीन धान्य आलेले असते. भात, नाचणी, वरी आदी प्रकारच्या धान्याची एक प्रकारे पूजा करण्याचा दिवस म्हणजे नवान्न पौर्णिमा. मुख्य प्रवेशद्वारावर घरातील महत्त्वाच्या वस्तूंवर नवी बांधतात. नवी म्हणजे आंब्याच्या पानात भात, वरी, नाचणी यांच्या लोंबी तसेच कुरडू व झेंडूची फुले एकत्र बांधलेली जुडी. या दिवशी वैदिक परंपरेतील देवता अश्विनी कुमार यांची प्रार्थना करून उत्तम आरोग्याची कामना केली जाते. महाराष्ट्रासह विविध प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने हा दिवस साजरा केला जातो. तुमच्याकडे कशा प्रथा आहेत? आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.